आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये अशी वेळ येते की आपल्या आयुष्यामध्ये कोणी ना कोणी कधी ना कधी कुठं ना कुठं तरी आपला अपमान होतोच आणि झालेला असतो. आपल्या नातेवाईकांमध्ये, आपल्या ऑफिसमध्ये, आपल्या सभोवताली राहणाऱ्या लोकांमध्ये, प्रत्येकामध्ये राहत असताना आपला कुठं ना कुठं कधी ना कधीतरी अपमान झालेला असतो. कधी मोठा होतो तर कधी छोटा होतो. काही लोकांनी आपला केलेला अपमान आपल्याला सहनही होत नाही. अशा वेळेला आपली मानसिक स्थिती ढासळते, आपल्याला सुचत नाही काय करावं, आपल्याला राग येतो, द्वेष निर्माण होतो. म्हणूनच आज मी हा व्हिडिओ बनवलेला आहे की जेव्हा लोक तुमचा अशा प्रकारे अपमान करतात तेव्हा आपण काय केले पाहिजे, आपली काय पावलं असले पाहिजेत. तर सर्वात पहिलं म्हणजे सर्वप्रथम स्वतःला शांत ठेवा. कधीही कोणत्याही परिस्थितीत कोणीही तुमचा कितीही अपमान करू दे, काहीही बोलू दे, कितीही उद्धट बोलू दे, स्वतःला शांत ठेवणं खूप गरजेचं असतं. कारण ज्या वेळेला समोरचा रागात असतो आणि तो आपला अपमान करतो त्यावेळेला आपण पण तेवढ्याच तीव्रतेने प्रतिउत्तर दिली, जर नाती जवळची असतील तर ते तुटतील आणि लांबची जरी असली तरी संताप हा दोन्ही नात्यांमध्ये तेवढाच होणार आहे. त्यामुळे स्वतःला शांत ठेवणं खूप गरजेचं आहे. आता जेव्हा कधी आपला अपमान होईल, ज्या ज्या वेळेला तुम्हाला तशी वेळ येईल की तिथे तुमचा अपमान झालेला असेल, त्यावेळेला लगेच प्रतिक्रिया देऊ नका. लगेच प्रतिक्रिया देणं गरजेचं नाही. थोडंसं थांबा, थोडा विचार करा, डोकं शांत ठेवा आणि मग आत्मचिंतन करा. जे काही घडलं ते थोड्या क्षणासाठी विसरून जा आणि आपलं डोकं आणि आपल्याला स्वतःला शांत ठेवा. जर आपण आपल्याला झालेल्या अपमानाबद्दल लगेच प्रतिक्रिया दिली तर त्याचं रूपांतर खूप मोठ्या संतापामध्ये किंवा भांडणामध्ये होऊ शकते. त्यामुळे लगेच प्रतिक्रिया देऊ नका. थोडासा विचार करून हे का घडलं, हे कशामुळे घडलं याचा आधी विचार करा, यातून काही मार्ग निघतो का हे बघा आणि त्यानंतरच तुमचं काय पाऊल असेल ते उचला. तिसरं म्हणजे जसं काही घडलंच नाही असं दाखवा. जर अशा ठिकाणी तुमचा अपमान झालेला असेल तर सुरुवातीला तरी असं दाखवून द्या की असं काही घडलंच नाही, कारण प्रत्येक वेळेला समोरासमोर उत्तर देणं गरजेचं नाही. काही उत्तरेही आपल्या कृतीतून, आपल्या प्रयत्नातून, आपल्या वागण्यातूनही दिली पाहिजेत. त्यामुळे असं रिॲक्टच करू नका की काही झालेलं आहे. ज्या वेळेला तुम्ही असं रिॲक्ट कराल की काही घडलंच नाही, त्यावेळेला अपमान करणाऱ्याचाच अपमान होऊन जाईल. त्यामुळे तुम्ही स्वतः रिॲक्ट होणं गरजेचं नाही, पटकन तर नाहीच नाही. चौथी गोष्ट म्हणजे नंतर त्याला उत्तर देण्यासाठी आपलं चांगलं काम करत राहा, मनात द्वेष न ठेवता.
कोणत्याही व्यक्तीने आपला जर अपमान केला तर सगळ्यात पहिल्यांदा त्याला माफ करायला शिका. त्याच्याबद्दल कोणताच द्वेष करू नका. जर तुम्ही द्वेष ठेवला तर तुम्ही आपल्याबरोबर संताप आणि निगेटिव्हिटी घेऊन पुढे जाल, जे की अजिबात चांगली गोष्ट नाही. आयुष्यामध्ये एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, आपले चांगले काम हेच आपलं सगळ्यात मोठं उत्तर असतं कोणत्याही अपमानासाठी. हे तुम्ही तुमच्या मनात, तुमच्या डोक्यात आणि तुमच्या हृदयात कायम कोरून ठेवा. आपले चांगले काम हेच एक चांगलं उत्तर. पाचवी गोष्ट म्हणजे काही वेळेस उत्तर केवळ शब्दातून नव्हे तर आपल्या चांगल्या कर्मातून देता येऊ शकते. जरुरी नाही की तुम्ही त्याला तुमच्या रागातून, तुमच्या शब्दातून किंवा तुमच्या संतापातून उत्तर देणं हे प्रत्येक वेळेस गरजेचं नाही. तुमचे चांगले कर्म, तुमची चांगली नीती हेच त्याला सगळ्यात चांगलं उत्तर असू शकतं, हे नेहमी लक्षात ठेवा. असं म्हणतात ना की आपले चांगले कर्म एखाद्याने केलेल्या अपमानाचा खूप मोठा बदला असू शकतो. आता सहावी आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे सर्वात उत्तम अशा लोकांपासून दूर राहणे. ही एक सर्वात चांगला आणि योग्य प्रकारचा ऑप्शन आहे, जो तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघू शकता किंवा अंमलातही आणू शकता. पण हे झालं बाहेरच्यांच्या बाबतीत. पण जेव्हा आपलेच लोक अपमान करतात त्यावेळेला आपल्याला त्यांच्यापासून दूर राहता येत नाही. त्यावेळेला आपण काय करावे? तर अशा वेळेला इग्नोर करणं हे सगळ्यात चांगलं उत्तर राहील. जर तुम्ही अशा लोकांना इग्नोरच केलं तर तुमचा अपमान होणारच नाही. आणि जरी झाला तरीसुद्धा तुम्ही तुमच्या मनाची समजूत काढायची की हा व्यक्ती असाच आहे, याची भाषा अशीच आहे आणि ह्याला हेच काम आहे. ज्या वेळेला तुम्ही तुमच्या मनाला समजूत घालाल त्यावेळेला तुम्ही आपोआपच यातून बाहेर पडाल. ती मॅच्युरिटी तुमच्यामध्ये आपोआपच येईल. ज्या वेळेला तुम्हाला समजेल की या माणसाचं एवढंच लिमिट आहे आणि हा असाच वागू शकतो किंवा हा असाच बोलू शकतो, त्यावेळेला तुम्ही इग्नोर करायला आपोआप शिकाल. ज्या वेळेला तुम्ही स्वतःमध्ये ही मॅच्युरिटी डेव्हलप कराल. तर अशाच प्रकारच्या लोकांना डील करण्यासाठी स्वतःमध्ये मॅच्युरिटी आणणं किंवा असणं खूप गरजेचं आहे, जे तुम्हाला आणावी लागेल जर तुम्हाला लोकांच्या अपमानापासून, विचारांपासून, संतापापासून लांब राहायचं असेल तर तुम्हाला हे नक्कीच करावं लागेल. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, वादाने वाद वाढतो, म्हणून त्याला उत्तर देण्यापेक्षा आपली प्रगती हेच एकमेव अपमानाचं उत्तर आहे.